शेतकरी प्रश्नी Ravikant Tupkar हे पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात असं Ravikant Tupkar यांनी म्हटलंय. तर मागण्या मान्य न झाल्यास अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचं Ravikant Tupkar यांनी म्हटलेलं आहे. Ravikant Tupkar यांनी थेट सरकारला इशारा दिलाय. तर 4 सप्टेंबर पासून आंदोलन करण्याचा तुपकरांनी इशारा दिलाय.
भरणाऱ्या लोकांना 50,000 रुपये अनुदान सरकार देणार होतं, ते अजूनपर्यंत मिळालेलं नाही, त्यामुळे ते सुद्धा अनुदान दिलं पाहिजे. विहिरी घरकुलाचं रखडलेलं अनुदान आहे ते सुद्धा मिळालेलं पाहिजे. फळबाग व सिंचनासाठी अनुदान तात्काळ दिलं पाहिजे. ठिबकचं अनुदान अजून बाकी आहे आणि महाडीबीटी अंतर्गत कृषी अवजारांचं थकलेलं अनुदान तातडीनं जमा केलं पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला कृषी पदवीधर विद्यार्थ्यांचा 258 जागांचा जो प्रश्न आहे तो अजूनपर्यंत मार्गी लागला नाही, तो सुद्धा मार्गी लागला पाहिजे. यासह अनेक मागण्या घेऊन आम्ही एक मोठं राज्यव्यापी आंदोलन उभं करतो आहे.